छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमो पार्वती पते. हर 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 हर.
धन्यवाद, धन्यवाद. श्री आशुतोष झा यांचं स्वागत करण्यासाठी मी स्वप्नील धुमाळ यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ, शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचे इथे स्वागत करावे. धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावे. आपण थोड्याच वेळात वेशभूषा स्पर्धा संपन्न करीत आहोत. त्यानंतर आपल्याला श्री आशुतोष झा यांचे व्याख्यान ऐकण्यास मिळणार आहे, तेव्हा कृपया सर्वांनी आसनस्थ राहावे. यापुढील स्पर्धक आहेत. यापुढील स्पर्धक येणार आहेत अर्णवी दाभोळकर.
नमस्कार, माझे नाव अर्णवी विजय दाभोळकर. मी तारा राणी आहे. मी हंबीरराव मोहित्यांची मुलगी आहे आणि छत्रपती शिवरायांची सून. मुघलांना हे कळायला हवं, मराठ्यांच्या मुलीला ज्या हाताने फुगडी घालता येते त्याच हाताने गर्दनही मारता येते. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
धन्यवाद. यापुढील स्पर्धक आहेत आराध्य मरकड आणि देवांश वाळुंज यांनी स्टेजवर यावे. देवांश वाळुंज, आराध्य मरकड.
नमस्कार, माझे नाव आराध्या बाळू मरकड. मी तुम्हाला आज जिजाबाई यांच्याबद्दल थोडे भाषण सांगणार आहे. ती तुम्ही नम्र पद्धतीने ऐकावे. जिजाबाई, राजमाता जिजाऊ यांचा जन्म 1558 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला होता. लहानपणी त्यांचा विवाह शहाजी भोसले यांच्याशी झाला होता. छत्रपती शिवाजी महाराज लहान असताना त्यांना राजमाता जिजाबाई या त्या गोष्टी सांगत होत्या. धन्यवाद.
धन्यवाद.
रणदिवे. मी आज तुम्हाला शिवगर्जना आणि पोवाडा सादर करून दाखवणार आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, गजपती, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान विशिष्ट, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, हिंदवी स्वराज्य संस्थापक, श्रीमंत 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 राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो!
राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो!
नमस्कार.